रामकृष्ण हरी. नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आपण वारकरी संप्रदायावरती जी मालिका सुरू केलेली होती आहे म्हणजे, आणि त्याच्यामध्ये एकाने प्रश्न असा विचारला की तीर्थयात्रा हा संदर्भ आल्याच्या नंतर प्रत्यक्ष तीर्थयात्रा कुठं कुठं केली जाते. अतिशय साधा वाटणारा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तीर्थयात्रेला आपण जातो तेव्हा काय पद्धतीचं सगळं एका अर्थाने पथ्य पाणी म्हणूयात किंवा जी काही नियमावली आहे निदान ढोबळ स्वरूपात तरी ती पालन कशी करावी, काय काय करावं. अगदी साधे साधे वाटणारे प्रश्न होते पण महत्त्वाचे प्रश्न होते. जयंतराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ज्या पद्धतीनं आपला हा ओघ पुढे चाललेला आहे, सध्या प्रत्यक्ष पंढरपूरला पण प्रचंड मोठा पूर आलेला आहे, सगळ्याच नद्यांना पूर आलेला आहे.
हम्म, हम्म.
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला असं वाटलं की आपला हा विषय पण पुढं पुढं पुरासारखा आता वाढत चाललेला आहे आणि वेगवेगळे प्रश्न समोर येत आहेत. एक फार साधा प्रश्न विचारला होता म्हणून मी तुम्हाला आधी तो विचारतो. तीर्थयात्रेचा उल्लेख आपण मागच्या भागामध्ये केला होता आणि काही भाविक भक्तांनी असं विचारलं की प्रत्यक्ष तीर्थयात्रा ह्याचं स्वरूप कसं आणि कुठं कुठं कराव्यात, म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये कुठली स्थळं ही अशी पवित्र सांगितलेली की ज्या ठिकाणी तीर्थयात्रा कराव्यात, तुम्ही काय सांगू शकाल त्याच्याबाबत?
तीर्थयात्रा आपण वारकरी संप्रदाय आणि सनातन धर्म हे जोडून सगळं जे बघत आहोत त्या अर्थाने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा वारकरी संप्रदायासाठी सनातन धर्मामध्ये ज्या तीर्थयात्रा सांगितलेल्या आहेत, चार धाम सप्तपुरी हे सगळं सांगितलेलं आहे, बारा ज्योतिर्लिंग हे सगळं सगळं त्याच्यामध्ये आलेलं आहे.
त्यात आहे ते सम बारा ज्योतिर्लिंग, सगळं ज्योत
त्याच्या जोडीला वारकरी संप्रदायाची म्हणून काही तीर्थस्थळं आहेत, ज्याला आम्ही महायोगपीठ म्हणतो, पांडुरंग तो जिथे आहे ते पंढरपूर आमचं सगळ्यात मोठंच तीर्थस्थळ आहे.
हां, अरे
तिथे आमची तीन तीर्थ आहेत. तिथे साक्षात परमात्मा पांडुरंग उभे आहेत, तिथे आमचे भक्तराज पुंडलिक त्या ठिकाणी विराजमान आहेत आणि ज्याला आम्ही तीर्थ सकळ तीर्थाचं तीर्थ म्हणतो ती चंद्रभागा पण तिथे आहे. त्या अर्थाने पंढरपूर हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तीर्थ आहे.
एक फक्त तुम्हाला मी थोडंसं रोखतो आणि आधी विचारतो की बाकीची सगळी माहिती असते, संतांची माहिती असते, पण भक्तराज पुंडलिकाच्या बाबतीमध्ये मात्र फारशी माहिती नसते. ते पीठ तुम्ही तिथं म्हणला ते थोडंसं फक्त आमच्या श्रोत्यांसाठी सांगा.
हां, पुंडलिक आपल्या आईवडिलांना घेऊन यात्रा करत होते. त्या यात्रेच्या दरम्यान त्यांची ती सगळी सेवा बघून भगवंताला त्यांच्या संबंधीचे एक अतीव प्रेम असं उत्पन्न झालं आणि ते त्यांना भेटायला आले.
हम्म
साक्षात पांडुरंग त्यांना भेटायला आले. भेटायला आल्यानंतर पुंडलिका मी आलोय आणि तुला भेटायला आलोय असं सांगितल्यानंतर ते आपल्या आईवडिलांची सेवा करत होते आणि त्या सेवेमध्ये खंड नको म्हणून त्यांनी पांडु बघा तुम्ही खंड नको म्हणून एक वीट भिरकावली आणि देवाला सांगितलं की देवा तुम्ही तिथे उभे राहा. आता हे सांगण्यामध्ये असं वाटू शकेल की ते देवांना इतकं सामान्य समजत होते का? नाही, देवाशी सख्यच एवढं होतं की अरे मित्रा थोडं थांब, मी आईवडिलांचं काम करून येतो. अशा प्रकारचं ते तीर्थ आहे आणि पुंडलिकामुळेच फक्त त्या ठिकाणी परब्रह्म प्रगट झालेलं आहे.
मग ते ठिकाण म्हणजे प्रत्यक्ष
पांडुरंग ज्या विटेवरती उभे आहेत ती वीट पुंडलिकाने भिरकावली, त्या विटेवरती पांडुरंग उभे राहिले आणि त्याची वाट ते बघतायत.
ते असाल.
पुंडलिक हे निमित्त आहेत समस्त वैष्णवांना दर्शन देण्यासाठी, समस्त वैष्णवांना प्रेम करण्यासाठी म्हणून जी पांडुरंगाची एक सगुण मूर्ती आम्हाला पाहिजे होती ती सगुण मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली.
मला ते प्रल्हाद शिंदेनी लोकप्रिय केलेलं गाणं आठवलं की विठ्ठलाच्या पायी वीट झाली झाली भाग्यवंत.
हो हो. <laughs> थरारली वीट झाली भाग्यवंत.
आता तुम्ही तीर्थस्थळांबद्दल सांगत होता.
तीर्थस्थळ. हा, तीर्थस्थळाबद्दल वारकरी संप्रदायाची भूमिका अशी आहे की वारकरी संप्रदायाचे जे जे म्हणून संत आहेत त्यांचं जन्मस्थळ, त्यांची कर्मभूमी आणि त्यांचं समाधीस्थळ हे तीनही आम्हाला तीर्थ आहेत.
हां, बरं.
उदाहरणच जर घ्यायचं झालं ना तर माऊलींच्या दृष्टीने आम्ही विचार करतो आपेगाव आमचं तीर्थस्थळ आहे, कारण माऊलींचं जन्मस्थळ आम्ही त्याला म्हणतो आहोत.
जन्म
म्हणजे त्यांचं गाव आहे ते, त्यांची ती पूर्व पूर्वापार चालत आलेली परंपरा आपेगावची आहे. आम्ही त्यांची कर्मभूमी म्हणून म्हणतो तेव्हा मग नेवासा पण तीर्थस्थळ होतं.
पैसाच्या पैसाचा खांबाला त्यांनी टेकून ज्ञानेश्वर
पैशाच्या खांबाला टेकून त्यांनी ती ज्ञानेश्वरी सांगितली, ते तीर्थस्थळ आहे. त्यानंतर त्यांनी जिथे समाधी घेतली ते आळंदी आमच्यासाठी तीर्थस्थळ आहे. नरसिंहमध्ये नामदेवांचा जन्म झाला, नामदेवांची कर्मभूमी पंढरपूर होती, नामदेवांची समाधी पंढरपूरला आहे, ते आमच्यासाठी तीर्थस्थळ आहे. मुक्ताईच्या बाबतीमध्ये मुक्ताई नगरमध्ये त्यांनी त्या ठिकाणी त्या समाधी घेतली, त्या विजेमध्ये लुप्त झाल्या, अशा प्रकारची कथा आहे.
समाधी घेतली.
सोपानदेव सासवडला आहेत, आरणला सावतामळी आहेत, तेरला गोरोबा काका आहेत.
निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरला
निवृत्तीनाथ समाधी त्यांची नाशिकला आहे, कर्मभूमी त्यांची तशा अर्थाने नाशिक आणि पंढरपूर आहे निवृत्तीनाथांची. आणि जन्मस्थळ पुन्हा आपण आपेगाव, आळंदी, पंढरपूर अशा पद्धतीने आपेगाव, आळंदी आणि पैठण अशा परिसरातलं त्यांना आपण म्हणतो आहोत. त्यामुळे जिथे त्यांनी काहीतरी असं अलौकिक कार्य केलं, साधना केली, ग्रंथनिर्मिती केली, सत्संग केला, भाविकांना एक प्रकारचं मार्गदर्शन केलं, अशा ज्या ज्या म्हणून जागा आहेत त्या सगळ्या. आता बघा, एकनाथांच्या बाबतीमध्ये जनार्दन स्वामींनी त्यांना शूलभंजन पर्वतावरती जायला सांगितलं, बारा वर्ष तपस्या.
बारा वर्ष
आता ती तपभूमी झाली ना, पवित्र झाली. आमच्याकडे काय असतं माहिती आहे का, आपल्याला जेव्हा एखादा मंत्र कळतो, वारकरी संप्रदायात भूमिका ही आहे की एखादा मंत्र तुम्हाला कोणी सांगतं तेव्हा तो सुरुवातीला तुम्हाला लाख दोन लाख करून सिद्धच करावा लागतो आणि नंतर मग त्या मंत्राचा परिणाम त्या ठिकाणी दिसतो. वारकरी संप्रदायामध्ये एक चांगली गोष्ट केली आमच्या तुकोबांनीच केली. त्यांना जो मंत्र दिला होता रामकृष्ण हरी, तो सिद्ध मंत्र करून घेतला आणि तोच आम्हाला सांगितला की अरे पहिल्यांदा रामकृष्ण हरी म्हणशील ना तेव्हाच त्याचं फळ तुला सुरू होऊन जाईल. मंत्र दिला रामकृष्ण हरी, अशा प्रकारचं वर्णन आहे. या तपभूमीमध्ये ही सगळी सिद्धता मुळात झालेली असते. तिथे गेल्यानंतर आत्ताही बघा ना, तुम्ही भाविक असा नसा, अशा तपोभूमीमध्ये गेल्यानंतर तुमच्या अंतःकरणामध्ये एक प्रकारचा प्रेमभाव उत्पन्न होतोच आहे.
तो प्रभाव कशाचा आहे? तो साक्षात प्रभाव त्या सत्संगाचा आहे, त्यांच्या सानिध्याचा आहे, त्यांच्या कर्तृत्वाचा आहे, त्यांच्या साधनेचा आहे. म्हणून ही सगळी तीर्थक्षेत्र जी आहेत, आता आधुनिक काळात पण आमच्याकडे तीर्थक्षेत्र आली. आम्ही गजानन महाराजांचं शेगाव पण आमच्यासाठी तीर्थक्षेत्रच समजतो. गुलाबराव महाराजांचं अमरावती जिल्ह्यातलं टाकळी पण आमच्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. परभणी जिल्ह्यामध्ये फळा फरकंडा म्हणून पालम तालुक्यात एक गाव आहे, मोतीराम महाराज म्हणून अत्यंत सत्शील अशा प्रकारचे विभूती होऊन गेले अलीकडच्या काळात, तेही आमच्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. ठाकूरबुवांचं दैठणा पण आमच्यासाठी तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळं संत महंतांनी जिथे म्हणून जन्म घेतला, जिथे म्हणून आपला अवतार कार्य संपवलं आणि जिथे जिथे म्हणून प्रवास केला आणि साधना केली, ती सगळीच्या सगळी आमच्यासाठी तीर्थस्थळं आहेत.
फार सोप्या शब्दात आणि नेमकी तुम्ही व्याख्या तीर्थस्थळांची केली. मला आता पुढचा जो प्रश्न विचारायचा आहे तो आमच्या प्रेक्षकांनी विचारला होता की एरवी आपण कुठेही तरी पर्यटनाला जातो किंवा दुसरीकडे कुठे जातो आणि तीर्थस्थळांना जातो, याच्यामध्ये फरक आहे. तुमच्या दृष्टीनं म्हणजे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं नेमकं अशा तीर्थस्थळांच्या यात्रा करत असताना काय अपेक्षित आहे, म्हणजे पथ्य पाणी काय करावं अशा अर्थाने?
पथ्य पाणी हवा. आता ना थोडा विषय थोडा गंभीर आहे, पण तुम्हाला सांगतो मी.
नक्की,
आपण ज्या तीर्थयात्रेची मागच्या वेळेस चर्चा केली, ज्ञानदेवांनी नामदेवांना सोबत घेऊन, ज्यात सावतामाळी पण सोबत होते, गोरोबा काका होते, नामदेव महाराज होते, सगळे होते, त्या तीर्थयात्रेचं वर्णन करताना संत असं म्हणतात की ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ज्ञानोत्तर भक्तीचा आनंद घेण्याचा अवकाश म्हणजे तीर्थयात्रा आहे.
क्या बात.
तुम्हाला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, परमात्म्याचं दर्शन झालंय, सर्वत्र परमात्मा बघण्याची तुमची क्षमता निर्माण झालेली आहे आणि मग त्या सर्वत्र असणाऱ्या परमात्म्याचं दर्शन घ्यायला तुम्ही बाहेर पडलात, ती खरी तीर्थयात्रा आहे. लौकिक अर्थाने आत्ता आम्हाला ते शक्य नाही आहे, मग ज्ञानापर्यंत आम्ही पोहोचत नाहीत, परंतु त्या ज्ञानाची अभिलाषा ठेवून आम्ही तिथे गेलं पाहिजे. त्यामुळं आमची जी तीर्थयात्रा असेल ना ती एकतर मागे आपण बोललो की आपल्यापेक्षा अनुभवानी आणि वयानी ज्येष्ठ असणाऱ्या लोकांना घेऊन केली पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तीर्थयात्रा करत असताना पर्यटनाचा हेतू तुम्हाला ठेवायची आवश्यकताच नाही, ती स्थळच अशी आहेत की ते पर्यटन आपोआप होऊन जाणार आहे. त्यामुळे त्या तीर्थयात्रेमध्ये त्यांनी साधना केलेल्या स्थळाला भेट देणं, त्यांनी तपश्चर्या केलेल्या तपोभूमीला भेट देणं, त्यांनी तिथे कशा प्रकारची साधना केली. बघा, समस्त संत, आम्ही जेव्हा वारकरी संप्रदायामध्ये आम्ही दिंडी काढतो, गावातल्या गावात दिंडी असते आमची, आषाढीला दिंडी काढतो, कार्तिकीला दिंडी काढतो आणि गावात आमची सतरा अठरा मंदिरं असतात. मग आमचं काय असतं की दिंडी काढल्यानंतर रामकृष्ण हरीनी भजन सुरू करतो आम्ही, तुकोबांचा अभंग गातो, त्यात पांडुरंगाचं चिंतन करतो, रूपाचा अभंग गातो, सगळं करतो. पण मारुतीचं मग मंदिर आलं की म हनुमंता शरण शरण हनुमंता म्हणतो आम्ही, मग त्याचं दर्शन घेतो. शिवाचा आला की शिवाचा मंत्र, शिवाचा अभंग त्या ठिकाणी घेतो. दत्त महाराजांचं मंदिर रस्त्यामध्ये लागलं की दत्त महाराजांची आम्ही स्तुती त्या ठिकाणी करतो. मला वाटतं तीर्थस्थळाच्या ठिकाणी गेल्यानंतर जे जे म्हणून तीर्थ आहे त्या तीर्थावरती ज्या ज्या देवतांचा अधिवास आहे, ज्या ज्या सत्पुरुषांची तपोभूमी आहे, त्या सगळ्यांना नमस्कार करून त्यांच्याकडून प्रेरणा घेणं हे तीर्थयात्रेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न राहिला तो साधेपणाने झाला पाहिजे.
अत्यंत साधेपणाने, म्हणजे किमान कपडे आपल्याजवळ असले पाहिजे, किमान साधनांच्या सोबत आपण तो केला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारच्या सुविधेचा विचार त्या ठिकाणी नसला पाहिजे. याचा अर्थ गैरसोयीत राहा असं नाहीये.
बरोबर.
अलीकडच्या काळात तर धर्मशाळा झाल्यात का अट्टहासाने आम्ही धर्मशाळेमध्ये उतरत नाहीयेत तीर्थयात्रेला गेल्यानंतर? आहेत ना. आत्ता मी कालचं उदाहरण आहे, मी नाशिकमध्ये होतो. गजानन महाराजांची धर्मशाळा, त्याच्या बाजूला माहेश्वरी धर्मशाळा, त्याच्या बाजूला गगनगिरी महाराजांची धर्मशाळा, थोडं ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी गेले की निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी संस्थांची धर्मशाळा. या धर्मशाळा धर्मशाळेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचं व्यवधानच नाहीये. लॉजमध्ये उतरलं की टी व्ही आहे, लॉजमध्ये उतरलं की खाली कॅन्टीन आहे, लॉजमध्ये उतरलं की रूममध्ये फ्रीज आहे. हजार प्रकारची प्रलोभनं तुम्हाला तिथे असतात. त्या प्रलोभनापासून दूर अशा प्रकारचा विचार जर आम्ही केला, ती स्वावलंबनाची यात्रा आपण बघितलेला आहे, ती आत्मबोध करून घेण्याची यात्रा आहे, ती आपल्या पापांना वाचण्याची पण यात्रा आहे.
हम्म हम्म
वाचलं पाहिजे, आपल्या हातून काय झालंय काय नाही झालं याचा विचार केला पाहिजे, त्याच्यावरच्या मार्गाचं चिंतन पण आपण केलं पाहिजे. सत्पुरुषाच्या चरित्र चिंतनामध्ये वेळ घालवायचा आहे. देवाचं जे स्वरूप आहे, ज्याला आपण स्वरूप चिंतन, गुणचिंतन, नामचिंतन आणि चरित्र चिंतन या चार चिंतनांनी भगवंताजवळ आपण जातो, ती चिंतन करण्याचा तो अवकाश आहे. त्याचं चरित्राचं चिंतन करा की कशा पद्धतीने देव इथे आले, कुठल्या प्रकारची लीला देवांनी कशा जटा आट आपटून त्यातनं गंगेचं अवतीर्ण केलं, गौतम ऋषींनी कसं त्याला आवाक्यात आणलं, आकळण्याचे नाही हे कशा पद्धतीने झालं, ह्या सगळ्या कथा ऐकून स्वतःला समृद्ध करून घेणं, आपल्या श्रद्धांवरती आपलाच विश्वास दृढ करीत जाणं आणि आपल्या स्वतःच्या पुढच्या मार्गक्रमणासंबंधीचं चिंतन करणं, हे सगळं अपेक्षित आहे.
गौतम.
दुसरा एक महत्त्वाचा उद्देश आहे तीर्थयात्रेमध्ये, एक शास्त्र आहे, तीर्थयात्रा हातपाय धड असेपर्यंतच केल्या पाहिजेत, परावलंबी तीर्थयात्रा अपेक्षित नाही.
बरं.
आता तुम्ही म्हणाल मग पुंडलिकांनी आईवडिलांना नेलं, श्रावणबाळांनी आपल्या खांद्यावरती नेलं, कदाचित तुम्ही आम्ही आमच्याही आयुष्यामध्ये आमच्या आईवडिलांना तीर्थयात्रा करताना आम्ही पण त्यांना अत्यंत विकलांग अवस्थेमध्ये त्यांना आम्हाला घेऊन जावं लागलं. ही परिस्थिती आहे, त्यांची इच्छा आणि त्या सगळ्या गोष्टींचा संदर्भ तिथे असतो. परंतु सामान्यपणे तत्त्वज्ञान आपल्याला सांगतं की जोपर्यंत आम्ही आमची कामं करू शकतो तोपर्यंतच तीर्थयात्रा केली पाहिजे. आमच्या अंगामध्ये बळ असलं पाहिजे, कारण ना तीर्थयात्रेच्या परिणामस्वरूप जी साधना पुढे होणार आहे त्यालाही तेवढी संधी तुम्हाला असली पाहिजे, तेवढे श्रम करण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. अन्यथा मग ती तीर्थयात्रा म्हणजे सांगण्यासाठी, फेसबुकवरती टाकण्यासाठी, व्हॉट्सअप पोस्ट करण्यासाठी अशी ती तीर्थयात्रा अजिबात नाहीये.
फारच मोठा खुलासा आणि फार वेगळा खुलासा तुम्ही केला. फक्त एक मला तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आजच्या याला जोडून तुमच्या बोलण्यामधून असं आलं की ज्या ज्या ठिकाणी आमच्या या संतांचं वास्तव्य होतं, त्यांचा जन्म असो, त्यांची कर्मभूमी असो किंवा त्यांचं समाधीस्थळ असो, या सर्व स्थळांना आम्ही तीर्थ मानतो आणि तिथं तीर्थयात्रा करतो. मला नेमकं आधुनिक काळामध्ये ज्याला आपण रोल मॉडेल म्हणतो, म्हणजे एखादा यशस्वी उद्योजक असेल तर आम्ही त्याला बोलवतो, त्याची मुलाखत घेतो, त्या यशस्वी उद्योगाचा जो कारखाना आहे तो दाखवण्यासाठी सगळ्यांना नेतो आणि जेव्हा केव्हा असा एखादा यशस्वी उद्योग निधन पावतो तेव्हा त्याचं एखादं स्मृतीस्थळ निर्माण करतो आणि त्या ठिकाणी भेटी देऊन सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी असं म्हणतो. मला हे अख्खच्या अख्खं सगळ्या जुन्या तुम्ही म्हणताय त्या तीर्थयात्रेला लागून कुठेतरी दिसत आहे किंवा किंवा मला उलट विचारायचंय तुम्हाला की तुमचा अभ्यास आहे म्हणून, की ही जी तीर्थयात्रेची संकल्पना होती तीच आम्ही आता उचलली का आताच्या काळामध्ये, की लोकांना समोर रोल मॉडेल लागतं, म्हणजे प्रत्यक्षामध्ये यशस्वी कसं व्हा, यश तुमच्या हातात, यश चार पावलावर, <laughs> यश दोन पावलावरती, हे सगळं सांगत असताना केवळ लौकिक अर्थाचंच नाही, ते यश म्हणजे लौकिक तर जाऊच द्या, पण पारलौकिक आणि या सगळ्याच्या दृष्टीनं किंवा थोडंसं यश आणि अपयश हे शब्द बाजूला ठेवून आपलं जगणं समृद्ध करण्याच्या संदर्भामध्ये तेव्हा त्यांनी जे मॉडेल तीर्थयात्रेचं दिलं होतं तेच आता आपण आज स्वीकारलंय का, असं मला तुम्हाला एक उत्सुकता म्हणून विचारायचं.
बरोबर आहे. हम्म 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 नक्कीच आहे. कसं हे पायऱ्या पायऱ्यांनी होत जातं. देव तुमचा आहे, तुम्ही देवाचे आहात आणि तुम्हीच देव आहात.
हम्म. हा.
हा जो सगळा बदल होत जातोय वाक्यांमधला, तो तीर्थयात्रेचा परिणाम असं समजा.
क्या बात है, क्या बात है.
मला उद्योग करायचा आहे, कोणीतरी चांगला करून दाखवलाय, त्याच्यासारखा मीही करून दाखवील. ही जर आमची आत्ता औद्योगिक पर्यटनाची प- परिभाषा असेल तर तीच परिभाषा वारकऱ्यांची पण परिभाषा आहे की ज्या सा म्हणजे आरणच्या मळ्यामध्ये आपल्या छातीला फाडून त्याच्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन सावता माळ्यांनी करून दिलं, त्या भूमीला भेट दिल्यानंतर त्याचं वेगळा एक अनुभूती आपल्याला येते.
अगदी बरोबर, प्रश्नच नाही.
ह्या सगळ्या गोष्टी आपण अंजनेय पर्वतावरती गेल्यानंतर असेल, म्हणजे मी केवळ Maharashtra तल्या तीर्थयात्रांचं बोलत नाहीये.
बाहेरचं पण बोलतायत,
की आता बघा, गंगा अविरत वाहते आहे. गंगोत्रीपासून त्या ग्लेशियरपासून जी गंगा निघते आहे ती थेट समुद्राला मिळेपर्यंत वाहते आहे.
वाहतेच आहे,
पण विशिष्ट ठिकाणीच का मग तिची तीर्थस्थळं झाली? का हरिद्वार आहे, का प्रयाग आहे, का गंगा वाराणसी आहे? त्या ठिकाणी त्या स्थळाला, त्या तीर्थाला संतांच्या अधिवासांनी, देवाच्या अधिवासांनी पुन्हा पवित्र केलेलं आहे.
बरोबर.
तशा अर्थाने आपण बघितलं तर खरंच आहे, माणसाच्या आध्यात्मिक उन्नतीसाठीचं ते पर्यटन आहे.
फार छान. तीर्थयात्रेचं एक खूप वेगळं असं, आणि पुन्हा धडधाकट असेपर्यंतच करा, <laughs> कारण की तो जो मुद्दा आहे ना मला फार महत्वाचा वाटला की तुम्हाला आकलन झाल्याच्या नंतर प्रत्यक्ष त्याचं हे करायचं इम्प्लिमेंट, तर त्यासाठी तुम्हाला ताकद पाहिजे ना.
कृतीमध्ये रूपांतर पण करायचंय.
अंमलबजावणी जेव्हा करायची आहे, तुम्ही प्रत्यक्ष धडधाकट आहात, शिकून आलात, समजून घेतलं आणि प्रत्यक्ष कृती करतायत, आणि उलट तुम्हाला आता काही शक्य नाही, डोळे मिटायला आलेले आहेत, आता पैल तीरावरती नाव आहे, तुम्ही जाऊन फक्त पाहिलं आणि श्वास सोडला, त्या व्यक्तीसाठी चांगला असू शकेल ते, पण समाजासाठी म्हणून काय फार वेगळा. आणि
श्रीकांतराव, एक एक छोटा मी तुला अनुभव सांगतोय तुम्हाला मी, की बघा, वृंदावनमध्ये रमण रेती म्हणून एक भाग आहे.
हम्म
त्या रमण रेतीमध्ये साक्षात आपले श्रीकृष्ण गोपी यांनी सगळं त्या ठिकाणी क्रीडा केल्याचं सांगितलं जातं. त्या रमण रेतीमध्ये त्या वाळूवरती आपली पाठ लोळवणं आणि त्याच्यावरती त्या पसरणं, त्याच्यावरती त्या मुलांच्या आवेशामध्ये, त्या खेळकऱ्यांच्या आवेशामध्ये, आता या वयात शक्य होईल का कुणाला ऐंशीच्या वयामध्ये तो आनंद घ्यायचा असेल, ती जर तादात्म्यता तुम्हाला घ्यायची असेल, त्या अनुभूतीपर्यंत पोहोचायचं असेल, तर मग ते लोळताही आलं पाहिजे ना. त्या लोळण्याची क्षमता आहे तोपर्यंतच यात्रा करा.
फार छान. आणि मी अगदी तुम्ही म्हणल्याप्रमाणे एक छोटासा अनुभव अगदीच कालचा आहे म्हणून सांगतो, परवाचाच आहे, आणि आपण हे थांबूयात.
हम्म.
माहूरगडावरती प्रतिपदेच्या दिवशी आमची तिथे भक्ती संगीताची सेवा होती. प्रचंड पाऊस, अक्षरशः दोन तास म्हणजे काहीच दिसत नव्हतं सगळं आणि कार्यक्रम पण होणारच नाही असं गृहीत धरून देवीच्या समोर बसून दोन पदं म्हणावेत असं ठरलं.
हम्म.
पण आश्चर्य म्हणजे दोन तासाच्या नंतर चक्क उघडलं, ऊन पडलं.
छान
त्याच्यानंतर ते जे सगळे सूर्याचे किरण समोरच्या गडावरती पडले. माझ्या बरोबर आलेला जो दुसरा जो सहकारी होता, जो प्रत्यक्ष गाण्याच्या ह्याच्यामध्ये नव्हता, बरोबर आला होता, त्याला आश्चर्य एवढं वाटलं की ही जागा किती रम्य आहे, हा निसर्ग किती चांगला आहे, किती प्रसन्न सगळं हे स्थळ आहे.
छान.
त्या ठिकाणी सूर्यासमोर गड आहे, माहूर गड आहे, प्रत्यक्ष दत्ताचे पवित्र ठिकाण आहे, खाली मातृतीर्थ आहे, विष्णू कवीची समाधी आहे.
हम्म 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 हम्म.
तो जो सगळा डोंगराचा भाग आहे, आपण फक्त भक्ती म्हणून पाहतो तो एक भाग झाला, पण बाकीच्या दृष्टीनं म्हणजे आपसुकच झालं ते माझ्याबरोबर आल्याच्याला की ते सगळं त्याला ते वेगळं दर्शन झालं. आणि या ठिकाणी या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला पर्यटकांना आणता येऊ शकेल अशी एक वेगळी दृष्टिकोन.
नक्कीच.
आता ते तिथं कळल्याच्या नंतर मग प्रत्यक्ष बाहेर येऊन, म्हणजे तीर्थयात्रा तुम्ही केली कुठल्याही कारणानं का असं ना, तुम्ही जर धडधाकट असाल तर तो संदेश तुम्हाला बाहेर नेता येऊ शकेल, बाहेर कोणाला काही सांगता येऊ शकेल. जयंतराव, मनपूर्वक धन्यवाद. परत मी तुम्हाला ह्या आपल्या इतक्या आता पुढं पुढं भाग चाललेले आहेत, परत एक सांगू इच्छितो की जे आम्हाला प्रतिसाद मिळतोय की तुम्ही नुसतं केवळ पुस्तकी पांडित्य सांगताय, तुमचा वारकरी संप्रदायाचा काहीतरी फार मोठा अभ्यास तर आहेच आहे त्याच्यावरून सांगताय असं नाही, तुम्ही सर्वसामान्यांच्या भाषेत आणि सर्वसामान्यांच्या जगण्यातली उदाहरणं देऊन सांगताय, ती गोष्ट मला फार महत्त्वाची वाटते.
जय हरी, जय हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी.